ए, असं काय करतो रे? तुझ्या मायला तुझ्या साऱ्या गावाचा पैसा आला, माझा आला काय रे?
1 ऑगस्ट, 1 ऑगस्ट म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रभर महसूल दिवस साजरा केला जातो. महसूल म्हणजे तुम्हाला माहित आहे, कोतवालापासून तर कलेक्टर हे जे रँक येते, म्हणजे कोतवाल झाला, तलाठी झाला, मंडळ अधिकारी झाला, नायब तहसीलदार, त्याच्यानंतर तहसीलदार, तहसीलदाराच्या वर उपविभागीय अधिकारी, उपविभागीय अधिकाऱ्याच्या वर उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, आयुक्त, आयुक्ताच्या वर सचिव, सचिवाच्या वर महसूल मंत्री. हा सारा जो तितंबा चालते हा महसुला चालते. महसूल म्हणजे नोट करे गोट, चिल्लर करे विचार. शासनाच्या वतीनं दरवर्षी 1 ऑगस्ट तर 7 ऑगस्ट 7 दिवस महसूल सप्ताह पाळला जातो. तर त्याच कार्यक्रमाचा एक भाग आज उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी आजच्या दिनाची होत्या सुरुवात. मोठे मोठे लोक आले आहेत म्हटलं आपल्या गावातले आणि लवकर या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे म्हटलं. खूप पुरा पुरा कार्यक्रम.
माननीय आमदार साहेब दीपप्रज्वलन करताना. माननीय उपविभागीय अधिकारी, पोलीस अधिकारी, सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. IPS तहसीलदार सर हे करत स्वागत श्री कैलास भोसले. आमदार सरांच्या हस्ते. उत्कृष्ट महसूल सेवक. चंद्रशेखर बाबूराव अग्रवाल. हेमंत सुंडेवार. मनीष देशमुख, तिवारी सर.
स्तरावर
उत्कृष्ट विवेक विनोद भोटे व प्रशस्तीपत्र देऊन त्यांनी आपल्या तहसीलदार डॉक्टर श्री संजय सर गडकर यांना प्रशस्ती प्रमाणपत्र आपल्याला वितरित करायचे अधिकारी यांनी.
म्हणजे थोडक्यात माहिती सांगण्याची जबाबदारी दिलेली आहे. आज 1 ऑगस्ट. आता आपल्याला असं वाटू शकते की 1 ऑगस्ट हाच का दिवस निवडलेला असेल किंवा याच दिवशी कशामुळे आपण महसूल दिवस साजरा करतो. बंधू आणि भगिनींनो, 1 ऑगस्ट पासून नवीन महसूल वर्ष सुरू होत असते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत असेल. जसं नवीन वर्ष इंग्रजी वर्ष 1 जानेवारीला सुरू होते, आर्थिक वर्ष 1 एप्रिलला सुरू होते, मराठी वर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरू होते, त्याच पद्धतीने महसूलचं जे वर्ष आहे तर ते 1 ऑगस्टला सुरू होते आणि 31 जुलैला संपते. आणि म्हणून या महसूल वर्षाच्या निमित्ताने आपल्याला काही कामं सुरुवात करायची असतात. त्याच्यामध्ये महसूल वसुली असेल, आता नवीन वर्गवारी रजिस्टर असतात, जे काही केसेस चालतात असे वर्गवारी रजिस्टर असतील, पीक पाहणीचे काम असेल किंवा आणीवारी पैसेवारीचे काम असतील, हे सर्व कामं आपण सर्वसाधारणपणे या नवीन महसूल वर्षामध्ये सुरू करतो. आणि म्हणून त्याचे शुभारंभ म्हणून 1 ऑगस्टला आपण हा महसूल दिवस साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने महसूल सप्ताह देखील साजरा करत असतो.
पण आपण केलेल्या कामाची जर कुठं म्हणजे दखल घेतल्या जात असेल, खास करून तर चांगलं काम करणाऱ्याला प्रेरणा भेटते. काय आहे की आधी पथनाट्य करत होतो, म्हणजे रील वगैरे सोबत पथनाट्य करण्यात 2016पर्यंत शासनानं चालू ठेवले, नंतर बंद केले. सर पहा जमलं तर भरपूर कलाकार आहेत. कलापथकाचे काम चालायचे आधी, तर ते बंद करण्यात आले आणि त्याच्यावर भरपूर जणांचा पोट होतो, उदरनिर्वाह होतो. त्याच्यानंतर मग समजा रीलमध्ये वळलो. आता सामाजिक काम करायचा एक अंग होतं पथनाट्यामुळे, कारण चला बा उदरनिर्वाह होते म्हणून का होईना, पण भरपूर जण त्या दृष्टीने विचार करणारे होतेच. मग याच्यात आल्यानंतर रीलमध्ये आल्यावर म्हटलं बा सामाजिक विषय घेऊन एक एक करत राहू. तर साहेबांना आता आणखी एक येता येता सांगून दिलं का कर्जमाफी होणार आहे, टेन्शन घेऊ नका म्हणे. रिॲक्शन असते.
ए असं काय करतो रे? तुझ्या मायला तुझ्या साऱ्या गावाचा पैसा आला, माझा आला नाही रे. पैसे देतो का नाही तुझ्या?
तेव्हा त्यांना सांगावं लागलं असतं की या ID काढा, ही ID जर काढली नाही तर पैसे येणं शक्य नाही.
हे मग आधी सांगायचं ना रे तुझ्या मायला. मी कवाच म्हणतोय की सगळ्याची आली, माझी येतच नाही, येतच नाही.
Thank you, thank you so much.
ज्या काही वेगवेगळ्या समस्या असतात त्या समस्या घेऊन लोक सर्वप्रथम जर येत असतील तर त्या तहसीलदार असतील, तलाठी असतील, SDO असतील यांच्याकडेच येतात. ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन लोक सर्व महसूल विभागाकडे येतात आणि महसूल विभाग सुद्धा त्याच तत्परतेने त्या सामान्य माणसाचं काम करत असते. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि आपल्या राज्याचे नवीन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे आपले महसूल मंत्री आहेत आणि पालकमंत्री सुद्धा आहेत. आणि त्यांनी जसा कार्यभार स्वीकारला त्यानंतर त्यांनी मोठ्या प्रमाणात महसूल विभागात वेगवेगळे निर्णय घेतले. सर्वसामान्य लोकांच्या हिताचे, सामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून, खेड्यातला शेवटचा माणूस केंद्रस्थानी ठेवून त्यांनी बरेच निर्णय घेतले आणि त्या निर्णयाची आपण अंमलबजावणी करतो आहे. त्यामध्ये घरकुलासाठी म्हणजे जे अतिक्रमण आहे ते नियमानुकूल करून देणं असेल, घरकुल बांधण्यासाठी 5 ब्रास फुकट रेती असेल, त्याचप्रमाणे सातबारा संगणीकरणाचं काम असेल, त्या जिवंत.
आपल्याला प्रशासनातही बरेचसे आपल्या स्वभावात, आपल्या ह्याच्यात बदल करायचे असतात. मी सर्वांना म्हणत नाही, पण बऱ्याच लोकांच्या अधिकाऱ्यांच्या तक्रारी येतात की आमच्याशी व्यवस्थित बोलत नाही आणि ते असं ते तसं. काही लोक जास्तीचे सांगतात, परंतु जे सुवर्ण मध्य साधावा लागतो त्यातून तो, कारण काम झालं पाहिजे. आणि अधिकारी कोण आहे शेवटी आपला भाऊबंदच असतो. आपला भाऊबंदातला कोणाचा ना कोणाचा नातेवाईक असतो, कोणाचा ना कोणाचा आपलाच माणूस असतो. तो काही आकाशातून टपकत नाही किंवा विदेशातून काही तिथं कामाला येत नाही किंवा अदर स्टेटमधून किंवा कोण्या प्रांतातून येत नाही. तो आपल्यातलाच एक रितसर याच्यानुसार त्याची नेमणूक केली जात असते. परंतु त्याचंही भान ठेवून काम करणं फार गरजेचं आहे. सध्या मी सर्वांना एक म्हणजे विनंती किंवा सूचना देऊ इच्छितो की रेती तस्करी खूप वाढलेली आहे आणि ही आता नाही आहे, हे मी या निवडून यायच्या पहिलेच आहे. आता एक प्रकरण झालं राजनापूर्णा येथे, खोट्या स्वतः मारून घेतलं, CCTVत सगळं दिसते आणि त्याचा आरोप म्हणजे आमचा काही संबंध नाही, काही घेणं देणं नाही, त्यात आमच्या लोकांना आता नाव वगैरे घेण्यात आलं. हे कुठून सुचून राहिलं हे मला माहीत आहे. हे सगळी सूचना कुरळपूर्णाहून आहे, परंतु गोष्ट सांगायची नव्हती, परंतु भविष्यातही अशा गोष्टी होऊ शकतात. पण प्रवीण तायडे काही दबणारा माणूस नाही आहे, त्याच्यामुळं ह्या छोट्या मोठ्या गोष्टीला घबरावणारा माणूस नाही आहे. सडेतोड उत्तर त्याच टप्प्यात आणि त्याच्या विरुद्ध दिशेनं त्यांनी 100च्या दिशेनं जर गोटा मारला मला तर मी 200च्या स्पीडनं मारल्याशिवाय राहणार नाही, याची दखल समोरच्यांनी घ्यावी. कारण माझ्या पाठीशी शासन आहे, प्रशासन आहे, सन्माननीय मुख्यमंत्री आहे. मी कोण्या चुकीच्या गोष्टीत पडत नाही. माझी विनंती आहे आपल्याला की जास्तीत जास्त लोकांच्या चे प्रश्न आपण सोडवावे. या महसूल दिनी विनंती सूचना करतो तुम्हाला की जास्तीत जास्त चांगले कामं, चांगले योजना ज्या शासनाच्या आहेत त्या राबवाव्या. माझं एक पुरवठा अधिकाऱ्यांना विनंती आहे, केदार आहे का? केदार? तर थोडंसं अचलपुरात आपल्या ज्या योजना आहे, थोडंसं स्वस्त धान्य दुकानदारांना जर तुम्ही त्या योजनांची माहिती तिथं फलकावर लावली, लोकांना माहीत नसते त्याची माहिती देणे, आणि आपले जे कोतवाल आहेत, आपले ग्रामपंचायतचे कर्मचारी आहे किंवा ग्रामपंचायतचे जे आहे, आता शहरात तर काही ग्रामपंचायत नाही, ग्रामीणमध्ये होऊ शकते, परंतु आपल्या ज्या योजना आहे त्या योजनांची जर माहिती मिळाली लोकांना, म्हणजे काय केल्यानं काय होते, काय केल्यानं काय होते, कोणते कागदपत्र पाहिजे, तर पहा, विचार करून पहा. मी तुम्हाला सूचना देतोय, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रशासन पोहोचलं पाहिजे, प्रशासनाच्या योजना, शासनाच्या योजना पोहोचल्या पाहिजे आणि प्रशासनामार्फत ते चांगल्या पद्धतीनं ट्रान्सपरंटरित्या काम झालं पाहिजे, असा माझा या दिनी आपण संकल्प करावा. आणि मी जास्त बोलणार नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, आपण आता बोलतच असतो रोज कामानिमित्त किंवा जे काही कुणी ज्यांच्या संदर्भातलं काम आहे त्या संदर्भातल्या लोकांशी मी फोनवर बोलत असतो. साहेबांनी सांगितलं की मी हाऊसमधून फोन केला, हो मी अनेकदा हाऊस म्हणून त्यांना फोनमधून फोन केले, मला जसे फोन आले तसंच मी त्यांना पाठवलं की साहेबांजवळ जा आणि माझं बोलणं करून द्या, असं मी SDO साहेबांकडेही पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपण मी मग करतो, मी जर म्हटलं असं मी करतो तर ते आठवण राहत नाही आणि त्याच्यावर मग पडदा पडते, आपल्याला विसरून जातो, तर त्याला वाटते की आमदारांनी किंवा अधिकाऱ्यांनी मला टाळलं, अशा प्रकारची मानसिकता होऊ नये म्हणून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं काम आपण आपल्या माध्यमातून व्हावं. आणि आज तुमचे इथे जे सत्कार झालेले आहेत ते महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या हातून हो, अजून त्यांच्यावर चांगले पुरस्कार तुम्हाला मिळो आणि अशाच प्रकारची प्रगती आपण करू अशी या दिनी मी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
1 ऑगस्ट महसूल दिन म्हणून साजरा केला जातो. आज हा दिवस साजरा करण्यासाठीच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत, अधिकारी, महसूल अधिकारी. आणि या दिनानिमित्त सर्व महसूल कर्मचारी, अधिकारी सर्वांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो की त्यांच्या हातून चांगल्या पद्धतीचं काम लोकांच्या प्रती चांगल्या भावनेने करण्यात यावं आणि त्या सर्वांना या दिनानिमित्त शुभेच्छा.
आजचा महसूल दिवस, महसूल दिवसानिमित्त म्हणजे तुम्ही जर पाहत असाल सर्व प्रशासकीय अधिकारी एकत्र आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार साहेब होते.
महसूल दिन आजचा, येणाऱ्या कालखंडात महाराष्ट्र सत्तेत तुम्हीच आहे, तर महसुला दृष्टीनं कोणते कोणते निर्णय अपेक्षित आहेत, किंबहुना तुम्ही कोणत्या तयारीत आहे?
नाही नाही, मी झालेल्या निर्णयाबद्दल सांगतोय. सन्माननीय महाराष्ट्राचे महसूल मंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी म्हणजे सर्वात असं जिवंत सातबारा तो एक त्यांना घरकुलांना हे रेती घरकुलांना उपलब्ध करून देऊन, त्याच्यानंतर पट्टे वाटप केले. त्याच्यानंतर आता रेतीच्या बद्दल चांगल्या पद्धतीचं धोरण ते सप्टेंबरपासून लागू होत आहे. त्याच्यानंतर त्यांनी मनावर घेतलं सर्व प्रशासन, महसूल प्रशासनाने आणि म्हणजे राज्यांनी की पांधन रस्त्याच्या संदर्भात एकही पांधन रस्ता हा शिल्लक राहायला नको, या दृष्टीने एक धोरण आखण्यात आलेलं आहे. आम्ही लक्षवेधी मांडली 5-7 आमदारांनी, तर त्या लक्षवेधीला उत्तर देताना त्यांनी सांगितलं आणि त्याबद्दलची समिती सुद्धा नेमल्या गेलेली आहे. दिवाळीपासून त्या पद्धतीचं हे करून त्यांच्या महसूल मंत्रालयाच्या माध्यमातून पांधन रस्त्याच्या संदर्भात महाराष्ट्रभर एक मोहीम राबवली जाणार आहे.
आता आपण जर तुम्ही पाहिलं तर महसूलच्या डिपार्टमेंटात आपण तर पाहिलं बा, पहिले तर लयच वाक्य होते, कागद पेनानं आपल्याला कागदावर लिहावं लागे, पण येणाऱ्या कालखंडात तुम्हाला असं वाटतं का की आणखीन महसूलचं डिपार्टमेंट ऍडव्हान्स व्हायला पाहिजे?
नाही नाही, जसे दिवस जातात तशा प्रकारचे निर्णय होत असतात, सरकार बदलतात, सरकार आणि एक डोळस नेतृत्व म्हणून चंद्रशेखरजी बावनकुळे मी म्हणेन की त्यांनी अनेक बदल या डिपार्टमेंटमध्ये घडवून आणले, अनेक निर्णय म्हणजे कार्यक्षम निर्णय असे घेण्यात आले, तुम्ही पाहतच आहात. आणि भविष्यात सुद्धा जनतेच्या म्हणजे लोकउपयोगी असलेले निर्णय हे भविष्यात घेतले जातील या डिपार्टमेंट मार्फत, एवढं मला पूर्ण हे आहे, ग्वाही आहे.
ओके, स्टॉप. आणि शेवटी महसूल कार्यकर्त्याला शुभेच्छा द्याल. सायली.